नमस्कार, मी Dalvi सीता रामचंद्र, प्रभाग क्रमांक 28 क मधनं काँग्रेसची अधिकृत उमेदवार म्हणून उभी आहे. माझ्या मागे आपल्याला एक मंडप दिसतोय. हे सुनील गावस्कर मैदान आहे आणि असे आपल्याकडे प्रत्येक सेक्टरमध्ये एक मैदान आहे आणि त्याच्यामध्ये एक मंडप आहे. या मंडपाला आपल्याला सभा मंडपात कन्वर्ट करायचे, म्हणजे इथे कॉन्क्रीटचं बांधकाम करून आपण याच्या म्हणजे बांधकाम झाल्यानंतर साधारणपणे गणपतीमध्ये पाऊस भरपूर असतो, मग त्यावेळी जेव्हा इथे गणपती असतील तर कॉन्क्रिटीकरणमुळे काय होईल की गणपती पावसाचा त्रास त्यावेळी होणार नाही. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की ह्याचं कॉन्क्रिटीकरण झाल्यानंतर याच्यावरती आपल्याला रूम्स काढता येतील. म्हणजे जर या मैदानात काही कार्यक्रम असतील किंवा अजूनही जर इतर लोकांचे जर काही पर्सनल कार्यक्रम असतील, त्यावेळी आपल्याला ते रूम्स त्या लोकांना माफक दरामध्ये देता येतील. आणि त्यासाठी मी 100% इथे प्रयत्नशील राहणार आहे की आपण हा मंडप कशा प्रकारे डेव्हलप करू शकतो. फक्त हाच नाही तर सीबीडीतले सगळे जे मैदानातले मंडप आहेत ते आपण कसे डेव्हलप करू शकतो आणि कशा प्रकारे या लोकांना याच्या सुविधा उपलब्ध करून देऊ शकतो. तर कृपा करून माझी आपल्याला नम्र विनंती आहे की आपण मला भरघोस मतांनी निवडून द्या, जेणेकरून मी हा एक काम अगदी आत्मीयतेने आणि ठामपणे मी हे काम करू शकेन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.